गोव्याला पर्यटनासाठी गेलेल्या तीन जणांच्या स्विफ्ट गाडीला काल पहाटे कागल शासकीय विश्रामगृहाजवळील तीव्र वळणावर अपघात झाला. चालकाचा ताबा सुटल्यानं ही दुर्घटना घडली. सुदैवानं गाडीतील एअरबॅग वेळेत उघडल्यानं मोठी जीवितहानी टळली आहे. पुणे दौंडहून गोव्याला पर्यटनासाठी गेलेल्या तीन जणांच्या स्विफ्ट गाडीला काल पहाटे कागल शासकीय विश्रामगृहाजवळील तीव्र वळणावर अपघात झाला. चालकाचा ताबा सुटल्यानं ही दुर्घटना घडली आहे. सुदैवानं गाडीतील एअरबॅग वेळेत उघडल्यानं मोठी जीवितहानी टळली असून एक जण किरकोळ जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार पुणे दौंड इथले तीन मित्र गोव्याला पर्यटनासाठी गेले होते. रात्री ते पुण्याला परतत असताना कागलजवळ चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं. त्यामुळं स्विफ्ट गाडी क्रमांक एम एच बेचाळीस बी एन त्रेसष्ट तेहतीस थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या बॅरिकेडला धडकली. या धडकेमुळं गाडीचे इंजिन ऑइल रस्त्यावर पसरले. त्यानंतर वेगात असलेली गाडी पुढे जाऊन एका पुलाच्या बांधकामासाठी असलेल्या कठड्याला जोरदार धडकली. अपघातावेळी गाडीतील एअरबॅग उघडल्यामुळं गाडीतील तिघांनाही गंभीर दुखापत झाली नाही. मात्र या अपघातात एक जण किरकोळ जखमी झालाय. या अपघाताची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली नसल्याची माहिती मिळाली आहे.